वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा ब्रेकिंग न्यूज. चणकापूर उजवा कालव्यात आढळून आला बेवारस मृतदेह. चणकापूर उजवा कालव्यात मटाणी शिवारात बेवारस तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वरील घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशन यांना कळविण्यात आली. माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनचे पी एस I Kuwar साहेब व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांच्या माहितीनुसार सदर मृतदेह हा अंदाजे पस्तीस ते छत्तीस वयाचा असून हा मृतदेह गेले तीन ते चार दिवस पाण्यात असावा. मृतदेहाच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे वस्त्र नसून नग्न अवस्थेत होता. देवळा पोलिसांना सदर बेवारस तरुणाची ओळख पटली नसून पोलिसांकडून अपघात आहे की हत्या हे शोधणं कठीणच. पुढील तपास पी एस I Kuwar व त्यांचे सहकारी करत असून सदर मृतदेहाची खबर कळवण अभोणा पोलीस स्टेशनला कळवली असून कुठलीच मिसिंग केस दाखल नसल्याने मृतदेह नेमका कोणाचा? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.